BAKHARLiveमध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडलेली आहे. गेले तीन दिवस ज्या विषयाची चर्चा होती ती कोंडी एकनाथ शिंदे यांनी फोडलेली आहे. मुख्यमंत्रीपदाबाबत त्यांची जी भूमिका होती ती भूमिका त्यांनी क्लिअर केलेली दिसते. आता त्यांनी जस्ट पत्रकार परिषद त्यांची अजून सुरू आहे. ते असं म्हटले की केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी माझं काल फोनवरून बोलणं झालं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासंदर्भात भारतीय जनता पक्ष जो काही निर्णय घेईल तो निर्णय माझ्यासाठी अंतिम असेल, त्या निर्णयाला माझं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे म्हणून समर्थन असेल, असं त्यांनी आता पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केल्यानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा जो काही एक गोंधळ निर्माण झाला होता की नेमका निर्णय काय होणार अशी जी काय परिस्थिती होती ती कोंडी आता एका अर्थानं फुटलेली आहे. स्वतः एकनाथ शिंदेनी ती कोंडी फोडलेली आहे आणि निर्णयाचे अधिकार भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे स्वाधीन केलेले आहेत. याचा अर्थ असा असा आहे की देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील आणि त्याला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आणि एकनाथ शिंदेचा संपूर्ण पाठिंबा असेल, हे त्यांच्या आत्ता सुरू असलेल्या पत्रकार परिषदेवरून स्पष्ट झालंय. माझ्यासोबत आहेत Avinash Thorat. या विषयामध्ये नेमकं कोणत्या अँगलनी बघता येईल, एकनाथ शिंदेने नेमका काय विचार केला असेल, याच्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. अविनाशजी, एकनाथ शिंदेने आता जे काय सांगितलं त्याचा त्यामागे त्यांची भूमिका काय असू शकते?
एकनाथ शिंदे हे आत्ता त्यांची जी पत्रकार परिषद झाली तर त्याच्यामुळे ते बाजीगर ठरलेत असं मला वाटतं. म्हणजे बाजीगर म्हणजे हारी हुई बाजी जितनेवाला असं बाजीगर असं म्हणतात. तर एकनाथ शिंदे यांनी फक्त आपण आत्ता देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मोकळा झाला, तो आज नाही मोकळा झालेला, तो मला वाटतं की निकाल लागले त्याच दिवशी मोकळा झाला होता. परंतु एकनाथ शिंदे यांनी आपण उद्धव ठाकरेंपेक्षा किती वेगळे आहोत, उद्धव ठाकरेंपेक्षा कशा पद्धतीने आपण जास्त वास्तववादी विचार करतो, आपण जास्त प्रगल्भ आहोत. तुम्हाला जर आठवत असेल तर दोन हजार एकोणीसमध्ये अशीच परिस्थिती होती. उद्धव ठाकरेंकडे संख्याबळ नव्हतं तरीही उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसले. एकनाथ शिंदे यांनी तीच परिस्थिती आहे. भाजपच्या एकशे बत्तीस जागा आहेत, त्यांच्या सत्तावन्न जागा आहेत. त्यांना माहिती आहे की आत्ता जो मॅन्डेट आहे तो भाजपच्या बाजूने आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासारखा प्रगल्भ राजकारणी म्हणजे आज त्यांनी त्यांच्या प्रगल्भतेचा एक अत्यंत सुंदर उदाहरण दिले. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पत्रकार परिषद जर ऐकली असेल तर त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांना मी फोन केला आणि तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो सांगा. याचा आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचं म्हणजे महाराष्ट्राच्या बाबत जर बोललो तर महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि आज तो सगळा मोठा वर्ग तो एकनाथ शिंदेच्या बाजूने आलेला आहे. कारण एक गोष्ट आपल्याला तर निश्चित आहे की एकनाथ शिंदेंना माहिती होतं की आपण मुख्यमंत्री होणार नाही, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत, परंतु मग त्यावेळेस कटुता त्यांनी टाळलेली आणि ती पण इतक्या सुंदर पद्धतीने टाळली. आणि त्यांचं जे वाक् सगळं जे बोलणं होतं म्हणजे त्यांचं एक वाक्य तर मला खूप आवडलं की माझ्यासाठी कुठल्याही पदांपेक्षा लाडका भाऊ ही पदवी माझ्यासाठी फार महत्त्वाची. म्हणजे आता एखाद्या राजकारण्याला आणि खरोखर म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या राजकारण्याच्या आयुष्यामध्ये पीक जो असतो ना तो एकनाथ शिंदेंनी गाठला आहे. तो त्यांना ज्या पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार मुख्यमंत्री असताना यश मिळवलं तर ते त्यांनी पीक गाठले. आता आणखी त्यांना हवं काय?
अगदी खरं आहे. दोन तीन दिवस एक वातावरण तयार झालं त्यांना मुख्यमंत्रीपद हवं आहे किंवा त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला हवं द्यायला हवं असं म्हणणारा एक वर्ग आहे. मला असं वाटतं की त्यांनी ती एक दोन तीन दिवस त्यांच्या मुख्यमंत्रीपदाची एक चर्चा केली, चर्चा घडवून आणली आणि अगदी योग्य वेळी, ज्याला आपण मगाशी तुम्ही म्हटलं तसं राजकारणातल्या प्रगल्भतेचं दर्शन घडवलं. बाळासाहेबांची शिवसेना काय असते, बाळासाहेब काय पद्धतीनं विचार करत करत होते आणि आपण त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच पद्धतीनं शिवसेना चालवतो आहे, असं एक खूप चांगलं उदाहरण मला असं वाटतं की महायुती अधिक भक्कम होईल त्यांच्या या आजच्या निर्णयानं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हटलं तसं की मावळते मुख्यमंत्री जरी असले तरी त्यांच्या या निर्णयानं, ज्या पद्धतीनं त्यांनी हा निर्णय घेतला, तो जाहीर केला, त्या त्यामुळं त्यांची जी एकूण प्रतिमा आहे ती आणखी उजळ व्हायला, आणखी चांगली व्हायला मला वाटतं यातनं मदत होईल. मात्र उपमुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे निश्चितपणे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे असेल तर उपमुख्यमंत्री कोण होईल, की ते स्वतः होतील की ते अन्य कोणाला करतील, त्याच्या संदर्भात मला वाटतं ते काही अजून त्यांनी स्पष्टता दिलेली नाही आहे. पण त्यांनी एक आहे की कोंडी फोडली आहे आणि स्वतःला एका उंचीवर नेऊन ठेवलं, हे अगदी खरं आहे.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदासाठी दोन तीन नाव आहेत. एक तर आहे उदय सामंत, हे म्हणजे उदय सामंत हे त्यांच्या पक्षातले आत्ता अत्यंत ज्येष्ठ नेते आहेत. दुसरे दादा भुसे आहेत. दादा भुसे यांचं जर तुम्ही पाहिलं तर दादा भुसेंच्या मागे म्हणजे म्हणण्याचं कारण म्हणजे तुम्ही धर्मवीर वन आणि धर्मवीर टू जर पिक्चर पाहिले तर त्याच्यामध्ये दादा भुसेंचं जे कॅरेक्टर आहे म्हणजे ते खरंच कॅरेक्टर आहे, तर ते कॅरेक्टर आणि एकनाथ शिंदे यांचं किती जवळीक आहे किती जवळीक आहे तर हे तुम्हाला दिसेल.
सुरुवातीपासूनच ते
तिसरा एक त्यांच्यामध्ये आत्ता चर्चा जी आहे की एखादा मागासवर्गीय समाजाचा आमदाराला उपमुख्यमंत्रीपद द्यायचं, तर तीही एक खूप चांगली खेळी ठरेल. आणि आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की एकनाथ शिंदे यांच्यासारखे जे नेते असतात ना, तर हे फार पायापुरतं पाहत नाहीत, तर ते पूर्ण पक्षाचा विचार करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे येणार आहेत, तर त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातल्या सहा महापालिका आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषद आहे आणि बाकी राज्यातही त्यांचं
केंद्रातही सत्तेत सोबत त्यांचे जे खासदार आहेत ते.
सोबत आहे. तर ह्या महापालिकांमध्ये निवडणूक जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे यांना ही आजची पत्रकार परिषद जी आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
बरोबर
म्हणजे आता म्हणजे अगदी मी थोडंसं एक्झॅगरेट करून सांगतो की कदाचित उद्या जर समजा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची जर युती झाली नाही तरीही भाजपची मोदींना मानणारी मतं कदाचित एकनाथ शिंदेकडे जाऊ शकतील, कारण ते म्हणतील की नाही, एकनाथ शिंदे हे मोदींचे अत्यंत निष्ठावान आहेत. हे एकनाथ शिंदेंनी यातून साध्य केलेले.
बरोबर. म्हणजे अत्यंत सच्चा माणूस. ते मग अशी पत्रकार परिषदेत बोलताना म्हटले पण की मला मुख्यमंत्री पदापेक्षा किंवा कुठल्याही पदापेक्षा लाडका भाऊ ही पदवी माझ्यासाठी मोठी आहे. आणि मुळातच आपण खरं जर व्यावहारिक पातळीवर सुद्धा विचार केला तर त्यांनी ज्या पद्धतीनं हा निर्णय घेतला तो निर्णय त्यांची वैयक्तिक प्रतिमा आणखी मोठी करणारा हा खरं तर निर्णय आहे. त्यांनी कुठल्याही स्वरूपाचा म्हणजे पाच वर्षापूर्वी, आता मगाशी अविनाशजींनी जो उल्लेख केला, पाच वर्षापूर्वी आपल्याला तेवढं मॅन्डेट नसताना सुद्धा आणि एकत्र निवडणूक लढ लढवण्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंनी जो काही एक राजकीय महाराष्ट्राच्या राजकारणाचा तमाशा केला. त्या पार्श्वभूमीवरती पाच वर्षांनी आत्ता एकनाथ शिंदेंनी तशीच परिस्थिती निर्माण झाली असताना ज्या प्रगल्भतेचं दर्शन घडवून महाराष्ट्राच्या समोर एका अर्थानं राजकीय आदर्श निर्माण केला असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही आहे. याचा अर्थ असा आहे की आजच्या निर्णयानं आता मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी मुख्यमंत्रीपदी एक देवेंद्र फडणवीस असतील आणि कदाचित दोन उपमुख्यमंत्री जे कोणी तुम्ही म्हटला ते असतील, अजित पवार असतील, यांच्यात कोणी जे असेल ते, मला वाटतं पुढच्या एक दोन दिवसात आता ती प्रक्रिया पूर्ण व्हायला हरकत नाही आहे.
हो, नाही, आणि आणखी याचा अर्थ आणखी एक आहे, म्हणजे आता एक आता हे झालं आपण एकनाथ शिंदेच्या बाजूने बोललो. आपण जर सगळं जनमानस पाहिलं म्हणजे गेल्या तीन दिवसापासून चाललेलं आहे की ह्या सगळ्यामध्ये महाराष्ट्र ज्या दिवशी निकाल लागला साधारणतः मला वाटतं तीन साडेतीन वाजता आपण चर्चा पण करत होतो, साडेतीन वाजता महाराष्ट्रातल्या लोकांनी ठरवलं होतं, जनतेने ठरवलं होतं की देवेंद्र फडणवीस हे पुढचे मुख्यमंत्री.
बरोबर,
ह्याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदेना स्वतः माहिती की महाराष्ट्रामध्ये जी लँडस्लाईड म्हणजे अत्यंत मोठा विजय जो मिळाला ना, तर या मोठ्या विजयाच्या मागे सगळ्यांचे श्रम आहेत, म्हणजे आपण यांचे श्रम कमी लेखून टाकणार नाही, एकनाथ शिंदेचे आहेत, अजित पवारांचे आहेत, सगळ्याच नेत्यांचे आहेत.
सगळ्यांचीच आहे.
पण देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने रणनीती आखली तर मला असं वाटतं की ही रणनीती आता लाडका भाऊ आणि लाडकी बहीण असं जे एकनाथ शिंदे म्हणतायत, ही योजना आणली कुठून? ही योजना मध्य प्रदेशातून आणली. देवेंद्र फडणवीस यांनी त्या पूर्ण योजनेचा अभ्यास केला, तर त्याच्यामुळे आत्ता नैसर्गिक हक्क हा देवेंद्र फडणवीस यांचाच होता, पण तरी त्याच्यामध्ये हा जो मनाचा मोठेपणा आहे हा फार महत्त्वाचा आहे.
बरोबर
म्हणजे जर यांना कदाचित शक्य होतं की नाही आम्ही काहीतरी ब्लॅकमेल करणं, काहीतरी म्हणणं की नाही आम्ही बाजूला होतो, आम्ही तटस्थ राहतो किंवा आम्ही बाजूला राहतो, आणि मग कसं आहे की मग सरकार आणि मग त्यानंतर मग पुन्हा एकदा.
बरोबर, आम्ही तटस्थ राहतो.
पण आणखी एक गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्याच्यामध्ये आपण म्हणजे जशी एकनाथ शिंदे यांची खूप चांगली बाजू आहे, नंबर्स अजिबातच त्यांच्या बाजूने नाहीत. म्हणजे हे जर अगदी अजून चाळीस पन्नास जागांचा जरी फरक असता तर म्हणजे आपण आरोप करत नाहीये, परंतु चाळीस पन्नास जागांचा फरक असता तर राज्याच्या राजकारणात काही घडू शकलं असतं.
बरोबर
म्हणजे पुन्हा एकदा तो सगळा तो प्रयोग, म्हणजे मागे तर म्हणजे मला आश्चर्य वाटतं की अनेक आपण असे ज्या म्हणजे आता पारावरच्याच गप्पा म्हणूयात, म्हणजे ते की लोक म्हणत होते की पाच पक्ष एकत्र येऊन भाजपला बाजूला ठेवून,
बरोबर बरोबर. हो, नाही नाही अगदी सकाळी या स्वरूपाच्या काही बातम्या सुद्धा आल्यात की एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे एकत्र सर्वां सरकार बनवण्याचा प्रयत्न, पण ते एकत्र सगळे आले असं आपण दोन मिनिटं गृहीत धरलं तरी सुद्धा तो आकडा पूर्ण होत नाहीये, अशी परिस्थिती आहे.
आकडा पूर्ण होत नाही.
पण त्याची चर्चा मात्र निश्चितपणे झालेली आहे.
नाही पण महाराष्ट्रात म्हणजे काल हे काल अवधूत वाघ हे एक भाजपचे नेते आहेत, तर त्यांनी काल एक ट्विट केलं.
हो,
थोडंसं ते ट्विट म्हणजे जास्त आतताईपणाचं होतं, परंतु तो भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात किंवा एकंदर जनतेच्या मनात की जर आत्ता देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर हजार कार्यकर्ते जाळून घेतील आणि त्याच्यामध्ये मी एक असेल. तर हा सुद्धा एक पक्षाला संदेश असतो ना कधी कधी, म्हणजे हे हे जे सगळे निर्णय होत असतात ते हे संदेश असतात, हा हा संदेश फार महत्त्वाचा होता.
काल बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुम्ही म्हणता तसं की त्या दिवशी निकाल लागल्यानंतर भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत होतं की आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत, होतील असं नव्हे, झाले पाहिजेत. आणि अर्थात आमदारांच्या मनात सुद्धा तीच तीच भावना आहे. पण मला असं वाटतं की आमदारांपेक्षा सुद्धा जो सर्वसामान्य भाजपचा कार्यकर्ता आहे त्याच्या मनातली ती प्रचंड भावना होती, तीव्र भावना होती. आणि मगाशी तुम्ही म्हटलं तसं तो जो कालचा ट्विट होतं, काल ते जे ट्विट केलं होतं ते ते खरं तर आताताईपणाचं असलं तरी ते मनातल्या भावना किती हे होत्या, तीव्र होत्या हे दर्शवणारं ते खरं तर ट्विट होतं.
आज चंद्रकांत दादांनी होम हवन केलं, म्हणजे चंद्रकांत
आज आज तर महाराष्ट्राच्या म्हणजे पुण्यासह महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी जसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून होम हवन झाली, पूजा अर्चा झाल्या, त्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ प्रत्येक शहरामध्ये होम हवन होत आहे. हा हा धार्मिकतेचा, हा प्रत्येकाच्या भावनेचा भाग असला तर त्यामागची जी खरी जी भावना होती ती हेच होती की तुम्ही आता देवेंद्र फडणवीसांना टाळू नका, तुम्ही टाळू शकणार नाहीये, ते झालेच पाहिजेत, अशी खरं तर त्याच्या मागची भावना होती.
मला एक आणखी फक्त सांगायचं आहे की म्हणजे महाराष्ट्रात मी पहिल्यांदा असं वातावरण पाहतोय गेल्या पंचवीस वर्षाचं आपण पंचवीस तीस वर्ष आपण हे करतोय की दक्षिणेतल्या राज्यात जसं एखाद्या नेत्याच्या बाबत म्हणजे आज एक खूप छान व्हिडिओ आला की एक तरुण आहे पंढरपूरमधला, तर त्यांनी एकवीस म्हणजे असं प्रदक्षिणा घातल्या, अशा एकवीस लोटांगण घालत प्रदक्षिणा घातल्या. म्हणजे हे महाराष्ट्रात कधी झालं नव्हतं, परंतु म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी लोक किती आग्रही आहेत की त्यांनी अशा प्रदक्षिणा घातल्या आणि तो म्हणला की मी आजपासून अन्नत्याग करतायत जोपर्यंत ते मुख्यमंत्री पदी जाहीर होत नाही. म्हणजे हे जे आहे ते एखाद्या नेत्याला इतकं प्रेम मिळणं हे महाराष्ट्रात पहिल्यांदा दिसतंय.
बरोबर
आणि त्याचं कारण म्हणजे हा जसे संख्याबळ आहे तसंच लोकांनी पण पाहिले ना की कशा पद्धतीने निवडणूक जिंकलेली आहे.
बरोबर बरोबर. गेल्या पाच वर्षात जे जे काही घडलं, म्हणजे आता हे तुम्ही जे उदाहरण देत आहात याला गेल्या पाच वर्षात जे जे काही घडलं, विशेषतः देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत जे जे काही घडलं ती खरं त्याला कारणीभूत आहे, त्यामुळं ही सहानुभूती आहे आणि त्यामुळं आजचा हा निर्णय होतो आहे. एकनाथ शिंदेंनी अत्यंत योग्य आणि व्यावहारिक, ज्याला म्हणतो मनाचा मोठेपणा दाखवणारा आणि व्यावहारिक दोन्ही पातळ्यांवरती तो अत्यंत योग्य आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आवडणारा निर्णय असेल. एकनाथ शिंदेची जी काही एक प्रतिमा आहे ती प्रतिमा आणखी उंचावणारा त्यांच्या बाजू पातळीवरचा हा निर्णय. मला असं वाटतं की या पुढच्या काळात पुढच्या दोन दिवसात अनेक गतिमान घडामोडी घडतील, त्याचा वेध आपण घेत राहूया. या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबू. धन्यवाद.